नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवते झटपट अगदी 10 मिनिटातच नाश्त्यासाठी रव्याचा ढोकळा. एक वाटी बघा बारीक रवा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण 1 कप भरून इथं आंबट दही घेतलेले आहे. जेवढा आंबट दही घ्याल तेवढा ढोकळा छान होईल. त्यानंतर 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आपण. फोडणीसाठी मोहरी घेतली, हिंग घेतला आहे, लिंबू घेतला आहे, इनो पुडी लागेल आपल्याला एक. त्यानंतर 4 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं तेल आणि पाणी लागणार आहे आपल्याला. तर सर्वात आधी बघा आपण ढोकळा करणार आहे तो मिक्सरच्या भांड्यातनं करणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आंबट दही आपण टाकले ह्याच्यामध्ये. तर अर्धी वाटी मी आंबट दही घेतलं होतं. वाटीतच थोडंसं पाणी टाकूया आणि आपण इथं ह्या रव्यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर बघा साखर टाकली ह्याच्यामध्ये 1.5 चमचा, थोडासा हिंग पावडर टाकली आपण त्यातच, चवीनुसार मीठ पण ह्यातच टाकूया आपण. आणि त्यानंतर मिक्सरला आपण फिरवून घेऊया. बारीक असा रवा मिक्सरवर छान फिरवून घ्यायचा. तर इथं बघा अशा इथपर्यंत आपल्याला हे घट्टसर असं मिश्रण पाहिजे. त्यानंतर आता एक इनो पुडी घेतली, त्यातली अर्धी इनो पुडी आपण इथं टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यात किंचित असं पाणी टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्सरवर एकदा दोनदा फिरून घेऊया. म्हणजे इथं बघू शकता तुम्ही, एकदा दोनदा रवा फिरवल्यामुळं काय होतं की मिश्रण पण छान घट्टसर होतं, रवा पण थोडासा बारीक होतो. ताट घेतले, ताटाला तेल लावून घेऊया लगेचच आपण. पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये रिंग ठेवलेली आहे. आता सर्व ताटाला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे ढोकळा चिटकणार नाही. त्यानंतर बघा मिक्सरवर लावलेलं आपलं पूर्ण बॅटर आपण इथे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं हे मिश्रण छान पसरून घेऊया. मिश्रण छान पसरवले. आता त्याच्यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया, म्हणजे दिसायलाही छान दिसतं. तर अशा पद्धतीने बघा लाल तिखट आणि कोथिंबीर थोडी आपण इथे टाकून घेतलेली आहे. पाणी उकळलेले आहे छान, त्यामध्ये पाण्याला वाफ पण आलेली आहे. आता आपण ह्याला एक 10 मिनटं छान शिजवून घेऊया.
तर 10 मिनटं झालेली आहेत बघा, ढोकळा आपला छान तयार झालेला आहे. लगेचच आपण ह्याला बाजूला काढून घेऊया. थंड पण झालेला आहे. मी गॅस बंद केला होता 10 मिनिटानंतर आणि ह्याच्या छान गार झाल्यानंतर वड्या पाडून घेऊया. तर गार झाल्यावर वड्या पाडल्याने छान वड्या पडतात. तर तुम्हाला आवडतील त्या साईजच्या तुम्ही इथं छान अशा ह्या ढोकळ्याच्या वड्या पाडून घ्या. तर इथं बघू शकता छान असा आपला हा ढोकळा आतपर्यंत पण छान शिजलेला आहे. आता थोडीशी फोडणी लागेल तर इथं 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की लगेच ह्यात थोडीशी मोहरी टाकूया, हिंग पावडर टाकून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरच्या 2-3 तुकडे आपण इथं टाकून घेऊया आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. गॅस बंद करून टाकलाय. आता आपण ही फोडणी इथं ढोकळ्यावर ओतून घेऊया. झटपट असा हा नाश्त्यासाठी फक्त 10 मिनिटातच मी ढोकळा बनवलेला आहे. तो सर्व फोडणी व्यवस्थित टाकून घेतली. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आपण. आता इथं बघू शकता छान असा आपला हा ढोकळा झटपट असा निघला जातोय. तर इथं बघू शकता तुम्ही. एका ताटामध्ये आता ह्याला आपण काढून घेऊया. एक एक आपण ढोकळ्याची स्लाइस आहे ती इथं ताटात काढून घेऊया. तर इथं बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. मस्त अगदी जाळीदार खुसखुशीत असा हा आपला झटपट असा रव्याचा ढोकळा मी आज तयार केला आहे. सोबत आपण सॉस ठेवला आहे, हिरवी मिरची तर आहेच. तर दिसायलाही ढोकळा छान दिसतोय, तेवढा चवीलाही छान झालेला आहे. अशा पद्धतीने नाश्त्यासाठी झटपट असा फक्त 10 मिनिटात होणारा हा ढोकळा तुम्ही इथं बघू शकता. आणि असा जर ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही पटकन बनवायला घ्या. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.